विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय या करता मी मागच्या चार पाच दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो मी दोन पाच दिवशी आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमितीच्या संदर्भामध्ये झाली आणि काय दस्तोपालय पण माझी काय भूमिका त्याच्या समोर पाडली आणि चुकी चर्चा करते त्यांनी सांगितलं आता असेल तर ती सागाजी इंटरपुची आहे जी जागा बायकनी मध्ये आहे जी पुणे विद्यमान सदस्य असते आणि

अगर नियम और साथ यह सब जरूर पाला तो यदि आपन सिल्वर ओकला पाला बैठे रहिया या बोर्ड में प्रसंस्करण सुपर इन चीज़ ची बैठे पुतिन ये मम्म पढ़ ती ती पुर्णी पुर्णी का का रहे हैं क्या बोली बैठे बैठे सुपर यदि पाला बैठे हो तो ये मुझे राष्ट्रीय भूमि का कायदे पर है क्या उसका ही इस तरह नजर करते हों जब उधारी है

मिलने आगामी सरोवर जाके मैंने जहरील कोई इन्हें आपके आगामी सर्वभाग जब कमुचन करेंगे तो हाँ मिलने तो कहीं मिलने वाला है कैसा जितने नहीं अन्य आपके सर्वभाग में भी राजी जनता पक्षी जीजी के तुम निकले महाराष्ट्र में जेजी जब तक आप मैं आज वर्ष काम किये थे जब मैं चात्री पाटील पक्ष साहेब असतील राधापूर येथील इतर जे काही भारतीय काही सरकारी होते त्यांना पण पण मी या संदर्भामध्ये बोलतो आणि त्यांना पण या सगळ्या विषयांची संपूर्ण कल्पना समिस्टरांना आणि म्हणून हा निर्णय ठिकाणी जाहीर तो करत असताना

फक्त आम्ही सर्वश्री सर्व पवार आदरणीय पवार पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील या संदर्भातला निर्णय निर्णय ते ठरवतील हो तो सांगण्याचा मला अधिकार नाही मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काही अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही विधान परिषदेचा विरोधात आपण गेले वर्ष राजकीय आकार्यात उपस्थित खेळला त्याच पवार पवार कुटुंबातल्या एका कथा आज आपल्याला युती करावी लागेल जेव्हा त्यांच्याकडे प्रवेश करतात राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलीचे आणि आमचे मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात ते राहिले पाहिजे आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत काय त्यांचे काही आमचे संबंध काही दुरावले आहेत का नाही त्यामुळे राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन असतात ते टिकवावं लागतात की तर मराठाची संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे तुम्ही भारतीय जनता पक्षाच आता अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत माझ्या सहित हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्य पदाचा हा राजनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो नो कॉमेंट शरद पवारांच्या पक्षात पूर्वी असलेला इंदापूर मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती आता हा मेळ कसा घालायचा याची काही मला कल्पना नाहीये आणि मला असं वाटतं तो पक्षाचे प्रमुख ठरवते राष्ट्रीय साखर अध्यक्ष पद आहे